कोणाला एक रुपये, कोणाला पंचावन्न रुपये असे पैसे आलेत ना. या आम्ही तुम्हाला उद्या देणार आहे सगळं पुराव्यासहित.
रब्बीमध्ये साठ काढले ना, साठ साठ हजारापैकी त्यांना दिलं ना.
ते आलेलं आहे एक रुपया कसं काय येऊ शकते?
साठ नऊ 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 हजार नऊशे दोन
एक माझ्याकडे एक हे आलं होतं ना, त्याच्यामध्ये जे आपण एनरोलमेंट जे एक रुपयाचे वगैरे देतो तर त्यांची दोन हजार तेवीसचे जे मला डी सरांनी पाठवलं होतं, कालचा रिपोर्ट होता तो. त्याच्यामध्ये काय झालं की ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया आपण टोकन मनी वगैरे घेतो त्यांची एनरोलमेंट कॅन्सल झाली, त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळं, तर तो एक रुपया त्यांना डेबिट केला गेला बा.
म्हणजे त्यांना पैसे नाही आले ते.
नाही, त्यांची एनरोलमेंट कॅन्सल झाली ना, त्यांचे डॉक्युमेंट्स अपुरे असल्यामुळे दोन हजार तेवीसचा जे चार
अच्छा, म्हणजे त्यांनी जो पैसे भरले ते परत केले, ते विम्याचे पैसे आले नाही. आणि पंचावन्न रुपये काही ठिकाणी आले ते कसे आले?
ते मला बघावं लागेल सर, ते पाहिलं नाही.
तुम्हाला देतो पुराव्यासहित. हजार रुपयाच्या खाली विमाच टाकू शकत नाही तुम्ही, कायदा आहे. मग तुम्ही पंचावन्न रुपये कसे टाकता?
त्याचे डिटेल्स वगैरे काढून सांग.
आहेत ना आता आमच्याकडे, तुम्हाला सगळं आणून देतो आम्ही, उद्या सकाळपर्यंत तुम्हाला त्याचे प्रिंट देतो. मला एक सांगा की विमा आता हे सप्टेंबर उजाडलं ना, नवीन विमा घ्यायची वेळ आमच्यावर आली, मग तुम्ही मागच्या वर्षीचा विमा अजूनपर्यंत कसं काय देता? आणि मग का तुमच्या कंपनीवर गुन्हे दाखल होऊ नये, का तुमच्यावर कारवाई होऊ नये? माझं म्हणणं काय की अजून कुठे पूर्ण दिला तुम्ही? अजून तर तुम्ही रब्बीची तारीख देऊन राहिले ना पुढची.
तारीख नाही आहे त्याच्यामध्ये ना, केंद्र शासनाची
हा, दोन मिनिटं, एक एक विषय घेऊ ना, एक एक विषय घेऊ आपण. हा, एक एक विषय घेऊ. रब्बीचा अजूनही तुम्ही तारीख सांगू शकत नाही कधीपर्यंत देणार आहे.
तीच तारीख नाही सांगू, पोर्टलचा प्रॉब्लेम.
हा, तारीख नाही सांगू शकत, पोर्टलचा प्रॉब्लेम आहे. मग सरकारने जर तुम्हाला पैसे दिलेले आहेत सगळे कंपनीला, तर कंपनीनं पैसे टाकायला विलंब केला म्हणून तुमच्या कंपनीवर सरकारने गुन्हे दाखल केले का? जसं बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये काही बँकांनी पीक कर्ज नाकारलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, मग यांच्यावर का नाही कारवाई करत कंपनीवर? मागच्या वर्षी गुन्हे दाखल केले होते या कंपन्यांवर, बरोबर आहे का चूक आहे? नॅचरल जस्टिस तुम्ही आम्हाला द्या ना, बरोबर आहे का? मग यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे या कंपनीवर, इतका विलंब केला म्हणून. तुमचा टेक्निकल एरर तुमच्या तिकडे चुलीत घाला, आम्हाला पैसे काय भेटले त्याचं सांगा. आणि उशीर केला म्हणून तुम्हाला शिक्षा झाली पाहिजे. आणि दंड आमचं व्याजाचं काय, दंड व्याज मिळालं पाहिजे ना आम्हाला, मिळालं पाहिजे का नाही?
उशीर झाल्यानंतर मिळतं, पण त्याच्यासाठी ते जे सांगतात ना, जे आदेश वगैरे आले तीस एप्रिल नंतर जे आदेश आले त्यामुळे लेट वगैरे झालं.
हा, माझं म्हणणं काय आहे की केंद्र सरकारचा नियम असा आहे, ठरलेल्या ठरलेल्या मुदतीमध्ये जर तुम्हाला विमा आला नाही आणि विलंब झाला तर तुम्हाला दंडात्मक रक्कम व्याजासहित वसूल करून दिली पाहिजे, बरोबर की चूक? हा, मग दंडासहितचं काय बोला, कोण बोलेल ते आमच्याशी?
दंडाची रक्कम आणि यांच्यावर खडसे साहेब यांच्यावर उशीर झाला म्हणून यांच्यावर कारवाई काय? अजून तर पैसेच नाही आले पुढचे रब्बीचे, खरीपाचे पण पूर्ण नाही ना अजून. रिजेक्टेड लोकांना विमा देऊ धनंजय मुंडे यांनी स्टेटमेंट केलं की नाही कृषी मंत्री साहेबांनी? मग का नाही आले ते रिजेक्टेडचे पैसे? माझं म्हणणं काय की मी शेतकरी आहे, सरकारने म्हणजे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मला नुकसान झालं म्हणून पैसे दिले आणि तुम्ही मला रिजेक्ट केलं साहेब, मग तुम्ही माझं नुकसान मान्य करताय आणि विमा कंपनी मान्य करत नाही, मग यांनी मान्य केलेलं नुकसान तुम्ही मान्य करून मला पैसे दिले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का मंडळी? हा, बरोबर आहे का चूक आहे? कळवतो म्हणजे थातूर मातूर नाही. मला सांगता मी वर पाहून सांगतो आणि वरच्या सांगता मी खाली पाहून सांगतो, तसं नका करू.
नाही
हा, इतकं सहज सोपं आम्ही सोडणार नाही. आम्हाला आम्हाला लागतील पूर्ण रक्कम लागेल. एक तर साहेब यांच्यावर कारवाई झाली पाहिजे या कंपनीवर, नंबर एक. आणि या कंपनीचं हिला कंपनीला ब्लॅकलिस्ट झाली पाहिजे कंपनी, सेमी गव्हर्नमेंट जरी असली तरी सुद्धा. घ्या लिहून ते मुद्दे आमचे, फक्त औपचारिकता म्हणून भेटा लिहू नका. माझं काय म्हणणं आहे की तुम्हाला तुमचा काहीतरी धर्म निभवायचा आहे, नोटीस द्यायची वा आम्ही गेलो होतो रविकांत तुपकरला, नाही नाही करा तुम्ही, पण हे आमचे मुद्दे लिहून घ्या, कोणीतरी घ्या. हा तहसीलदार साहेब, एक तर ही I C company blacklisted झाली पाहिजे नंबर एक. या कंपनीनं उशीर केला म्हणून याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे नंबर दोन. आणि आम्हाला उशिरा विमा तुम्ही देताय म्हणून व्याजासहित दंडाची रक्कम मिळाली पाहिजे, हा एक विषय. आणि रिजेक्टेड लोकांचं काय धोरण तुम्ही करताय त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला चर्चा करून द्या. बरोबर आहे का साहेब? या चार हे चार मुद्दे तुमचे विमा कंपनीचे, बरोबर आहे का?
चार मुद्दे उद्या
का काय सुटलं अजून? हा
उद्या डिस्कस करा तेवढे करा.
हा. आणि जी घाण मागच्या जिल्हा प्रतिनिधींनी करून ठेवली ती कशी साफ करता येते ते पहा.
सर, बिलकुल त्याच्यावरती माझे बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि मॅक्झिमम
नाही नाही त्यानं लयच घाण करून ठेवलं ना, तो गेला की नाही अजून?
गेले.
हा
हे रिजेक्ट लोक केले ना, आठ लाख लोक रिजेक्ट केले.
हा मग एवढे लोक तुम्ही रिजेक्ट केले तर त्यांची कारणं काय काय आहेत? मग त्यांना जर सरकारने पैसे दिले असतील एनडीआरएफच्या निकषामध्ये, त्याचा अर्थ त्यांचं नुकसान झालेलं आहे.
हो, हे कंपनीने ऍक्सेप्ट केले तक्रार, पण पैसे नाही आलेले.
हा, मग हे कोणते आता हे ऍक्सेप्ट केलेले आहेत? नाव दाखवा ते ऍक्सेप्टेड, मला मी दुपारी पाहिलं ते ऍक्सेप्टेड आहेत पण पैसे नाही आले. हा, सीझन खरीप आहे का रब्बी पा?
विचारायला रिझन काय, रिजेक्ट कशामुळे केलं शेतकरी?
हा, रिजेक्ट करण्याचे कारण
आठ लाख शेतकरी रिजेक्ट केले तुम्ही, नेमकं काय त्यांनी चुकीची माहिती दिली का रेनफॉलचा प्रॉब्लेम आहे ते एकदा सांगा ना, कशामुळे सांगा ना.
चण्याचं याचं सर वाटप पण बाकी आहे खरीप.
हा, खरीपचा आहे ना? मग ऑलमोस्ट दिले असा शब्द कसा वापरता तुम्ही?
हा रब्बी रब्बीचा आहे, रब्बीचा.
मग आता खरीपही म्हणता मध्ये.
नाही नाही आपला खरीपचाच आहे, हा रब्बीचा आहे. जे तुम्ही पावती दिली ना ते रब्बीचा.
हा, आणि मग खरीपचा कशाचा बाकी आहे? चण्याचा.
ते रब्बीचा आपला वाटप बाकी सीझनचा, त्याच्यामध्ये चणा पण आहे
खरीपच
रब्बी पूर्णच बाकी आहे तुमचा.
रब्बी. हो
हा, मग खरीपामध्ये किती लोक राहिले अजून?
माझा
खरीपचा आकडा सांगा ना.
यांचा गोंधळ, यांच्या बच इनके बसका खेळ नाही सर.
जिल्ह्यात
ते जिल्हा प्रतिनिधी आहे, ते नवीन आहे, त्याला काही माहित नाही त्यातलं फारसं. ते वर बोला.
यशवंत सांगतो उद्या खडसे साहेब.
हे मुद्दे तहसीलदार साहेब तुम्ही लिहून घ्या विमा कंपनीचा.
हो हो, ये यशवंत सांगतो उद्या.
सोयाबीन कापसाच्या, थांबा हो जरा, थांबा दादा, बसा ना थोडीशी तुम्ही. सोयाबीन कापसाच्या संदर्भामध्ये खडसे साहेब, राज्य सरकारनं तातडीनं गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हो हो, खरीपसाठी
नाही नाही, सोयाबीन कापसासाठी दरवाढ पाहिजे आम्हाला. मध्य प्रदेशमध्ये पण सोयाबीनचं आंदोलन सुरू आहे, राजस्थानमध्ये पण आठ तारखेपासून सोयाबीनचं आंदोलन सुरू होत आहे. आमचं म्हणणं काय आहे की राज्य सरकारच्या हातात सोयाबीन कापसाचा भाव नाही हे आम्हाला मान्य आहे एस डी ओ साहेब, पण सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगाने डीओसी निर्यात करा आणि तेलाचा आयात शुल्क हे पन्नास साठ टक्क्यापर्यंत न्या अशी आमची मागणी आहे. आता हे तुमच्या हातात नाही, राज्य सरकारच्या नाही, पण मायबाप म्हणून राज्य सरकारनं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि तातडीनं तिथं अमित शहांबरोबर चर्चा करताना गृहमंत्र्यांबरोबर, आता तुम्ही म्हणता ते काही कृषी मंत्री नाही, वाणिज्य मंत्री नाही, पण सब खेल उनके हात में है. तर त्यांच्याबरोबर चर्चा करायला एक शिष्टमंडळ घ्या, त्या शिष्टमंडळात शेतकरी म्हणून काही लोक घ्या आणि चला, हे सरकारला तुम्ही कळवा आमचं म्हणणं,
हो,
बरोबर आहे. हा एक मुद्दा. दुसरा, सरकारने आम्हाला कर्जमुक्त केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. काही काही लोक दोन्ही कर्जमाफीतून सुटलेले आहेत, म्हणजे हा दोन्ही कर्जमाफीतून काही लोक सुटलेले आहेत.
ते पहिली आणि दुसरी
आणि आमचं म्हणणं एकदा सरसकट आमचा सातबारा कोरा करून टाका. शेहेचाळीस हजार कोटी रुपये तुम्ही आमच्या बहिणींना देताय, पंधरा पंधराशे रुपये, बरोबर आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तिथं शेहेचाळीस हजार कोटी रुपये उभे करतात, इकडे वीस पंचवीस हजार कोटी रुपये उभे करून इकडे कर्जमाफी द्या. तुमच्या हातातला विषय नाही, पण ही भावना आमची त्यांच्यापर्यंत पोहोचवा, बरोबर आहे. हा एक विषय. दुसरा विषय अजून कर्जमुक्त वन्य प्राण्यांचा, रोही, रानडुक्कर, हरिण.
वन्य प्राणी सगळं सोयाबीन पीक आमचं
सोलरचं आहे.
हा रोही नाही नाही ते सोलरचं कंपाऊंड मान्य नाही आम्हाला साहेब, कारण रोही, रानडुक्कर, हरिण, बिबट्या, बिबट्या तर समजा हल्ला करतो, पण शेती पिकांचं जे नुकसान होतं, या शेती पिकांच्या नुकसानीमध्ये आम्हाला जी नुकसान भरपाई मिळते ती कमी मिळते. म्हणजे नुकसान होतं लाख लाख रुपयाचं, पन्नास हजाराचं मिळते आम्हाला दोन हजार रुपये. आमचं असं म्हणणं आहे की कंपाऊंड पाहिजे.
हा का त्याच्यात कंपाऊंड
हा, तर सौर ऊर्जेचं कंपाऊंड आम्हाला मान्य नाही, हे तुम्ही लिहून पाठवा तहसीलदार साहेब, कारण सौर सौर ऊर्जेचं कंपाऊंड माझ्या गावात मी लावलं होतं सरकारच्या मार्फत, ते महिनाभर सुद्धा त्याची बॅटरी टिकत नाही.
मजबूर
त्या बॅटऱ्या लोक चोरून नेतात, त्या बॅटरीचं मेंटेनन्स कोणी करू शकत नाही, ते सगळं फेल कार्यक्रम आहे.
त्यामुळं मजबूत असं कंपाऊंड बसा, मजबूत असं कंपाऊंड, मग त्याच्यावर पर्याय काढा. तारेचं मजबूत फेन्सिंग करा, त्याला आठ फुटाची नाली करा, असा एक पर्याय निघू शकतो.
पाठवा
हा, तर त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. वारंवार आम्ही त्याच्यावर चर्चा करतो. ठिबक सिंचनचं अनुदान बाकी आहे. शेड नेटचा विषय आपला मागचा नितीन भाऊ, तो विषय बाकी आहे. तुमच्यासोबत मिटिंग झाली.
विषय पाठ आहे आता सगळे.
हा, सगळे विषय पाठ आहे. शेड नेटचा विषय तसाच पेंडिंग आहे अजून.
साधी गोष्ट, पीएम किसानचे नाव आपण एक वर्षापासून फॉलोअप घेतो.
हा
हे डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंटला जाते, ते डिपार्टमेंट या डिपार्टमेंटला नाव घेतो.
आहे ना, निवेदनच नाही
हा तर तो शेडनेटचा विषय एक महत्वाचा आहे. आणि
बँकांचे होल्ड.
हा, बँका अजूनही होल्ड लावतायत, आदेश काढून बँका ऐकत नाही अनुदानाच्या रकमेला, किंवा आम्ही पैसे विकू, माल विकून आलो,
ते पैसे घेतात
मग ते ट्रान्सफर करतात ना कर्ज खात्यामध्ये, मग आम्ही तुम्हाला तक्रार करायची, मग तिकडून येणार, मग ते प्रत्येक शेतकऱ्याचं एका एका शेतकऱ्याचं वन टू वन आम्ही कुठपर्यंत करणार आहे. त्यामुळे तो एक विषय महत्वाचा आहे. आणि सरकारला तुम्ही सांगा की पीक कर्ज सोयाबीन सोंगल्यावर देऊ नका आम्हाला.
लवकर.
ते पेरा पीक कर्जाचा अर्थ काय? पेरायला कर्ज ना एक जूनच्या आधी. तर आपलं ह्या बँका कर्ज कधी देतात आम्हाला? अजून फायली देत, अजून मंजूर करत नाहीत ते. हा
त्या अनुदानामध्ये जी ई केवायसीची भानगड लावली ना, तर लाखो रुपये अजून पडलेले आहेत त्या ई केवायसीच्या ह्याच्यात.
नाही, ई
हा ई केवायसीच्या
ती आठ ती आठ
केवायसी ई
विषयामध्ये.
रद्द करून
केवायसी ना ई केवायसी तर आता सिस्टीमच केली, त्याच्यामुळे ते त्या पद्धतीनंच चालू आहे सध्या.
नाही पण
आणि नियमित कर्ज भरणाऱ्या लोकांचं अजूनही अनुदान आलेलं नाही. ती साईट ओपन झाली असं सांगतात, पण ते अनुदान लोकांना मिळालेलं नाही. हा एक विषय. दुसरा विषय, शेतमजुरांसाठी सरकारने एक महामंडळ स्थापन केलं पाहिजे आणि शेतमजुरांच्या मुलांच्या आरोग्याचा, शिक्षणाचा खर्च, हा विमा कवच त्यांना दिलं पाहिजे मजुरांना.
खर्च घेतला पाहिजे
एखादा मजूर जेव्हा अचानक मरतो हार्ट अटॅक येऊन, तेव्हा त्याचं कुटुंब उघड्यावर येतं, त्याच्याकडे शेती नसते, भाग भांडवल नसतं. त्यामुळे त्याचा एक विषय महत्वाचा आहे. सरकार गेल्या वेळी चर्चेमध्ये सकारात्मक होतं, पण तो विषय काही पुढे सरकला नाही. आणि आम्हाला शेतीला पूर्ण वेळ वीज पाहिजे, बारा घंटे चोवीस तास. कारखानदारीला देतात तशी आम्हाला पूर्ण वेळ द्या. विहिरी आणि घरकुलाचं रखडलेलं अनुदान तातडीनं द्या. विहिरीचं अनुदान आहे बाकी, घरकुलाचं अनुदान बाकी आहे, हा, आणि फळबाग आणि सिंचनाचं सुद्धा अनुदान बाकी आहे, तो एक विषय महत्वाचा आहे. आणि महाडीबीटी अंतर्गत कृषी अवजाराचं सुद्धा अनुदान थकलेलं आहे. कृषी अधिकारी कोण आहे ते वर कळवा आणि ते द्या लवकरात लवकर. आणि शेतीला उद्योगाचा दर्जा जसा आपण कारखानदारीला देतो तशा पद्धतीनं बेसिक सुविधा आम्हाला द्याव्यात अशी आमची मागणी आहे. जसं वीज, रस्ते, पाणी. शेतरस्त्यांचा विषय गंभीर आहे, पांदन रस्त्याचा विषय.
पेंडिंग आहे.
सगळ्या जिल्ह्यात झालं.
हा, तर हे हा असे सगळे विषय आहेत.
का पाहत
आता यातले तुमच्या लेवलचे कोणते, जिल्हा लेवलचे कोणते आणि वरच्या लेवलचे कोणते आणि त्याच्या वरच्या लेवलचे कोणते, तुम्ही ते सॉर्ट आउट करा.
जेवढे होते तेवढे करून करून देतो. काढले
आणि आमचा हेतू की या पॉलिसीमध्ये बदल झाला पाहिजे असं आमची प्रामाणिक मागणी आहे.
ठीक आहे. शासन स्तरावरची पूर्ण डिटेल लिहून पा- पाठवतो. उद्या कलेक्टर सरांकडे चाललो मी आणि हे जे विषय आहेत त्यातले सर्व डिटेल करून तुम्हाला पाठवतो.
हा
महाडीबीटीचे आणि त्याच्या मिटिंगचे करतो चर्चा पॉझिटिव्ह.
हा म्हणजे आमचं कसं म्हणणं आहे साहेब की म्हणजे आम्ही एखादं निवेदन तुम्हाला दिलं आणि तुम्ही शासनाला पाठवून दिलं असं नका करू फक्त.
जेवढे विषय नाही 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 तसं नाही. जेवढे मी काढले त्यातले मुद्दे चार पाच तीन चार मुद्दे आपल्या लेवलवरचे आहेत आणि बाकीचे मॅक्झिमम शासन लेवलवरचे आहेत, सर्व लिहून पाठवतो.
हा
कलेक्टर सरांशी पण काल बोलणं झालं.
हा
उद्या आता आम्ही पण जातोय तिथं आणि हा, घे- करतो आम्ही तिथं त्यांना त्यांनाही बोलवू.
कारण कसं आहे की हा विषय काय फक्त सिंदखेड राजापुरता किंवा याच्यापुरता नाहीये.
नाही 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 नाही
मध्य प्रदेशमध्ये पण आंदोलन जोरात सुरू आहे, राजस्थानमध्ये पण पेटते, तिकडचे शेतकरी नेते आपल्याकडे भेटायला येणार आहेत.
नाही नाही नाही
त्यामुळे हे महाराष्ट्र, एमपी आणि राजस्थानचं सोयाबीनचं आंदोलन हे संपूर्ण देशामध्ये होईल, तीन राज्यामध्ये तर होईलच होईल. त्यामुळे याच्या संदर्भामध्ये हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
डिटेल काढून पाठवतो मी तुम्हाला.
ते सत्तेतले आहेत. मागच्या दोन्ही वर्ष आम्ही त्यांना म्हणतो की चला तुम्ही पंतप्रधानांना भेटू भेटू सगळ्यांना भेटू, पण ते काय हो म्हणतात बैठकीत, पण नंतर पुढे काही करत नाही. आणि यावेळेस काय आम्ही आश्वासनावर जगणार नाही, जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही थांबणार नाही. आणि आम्हाला नोटीस दिली साहेबांनी तर काय हरकत नाही, नोटीस दिली तर त्यांचं ते कामच आहे. पण ठीक आहे, फक्त एकच विनंती की आंदोलन मोडून काढण्यासाठी क्लुप्त्या प्रशासनाने वापरू नये, आणि तसं झालं तर ऍक्शनला रिएक्शन होऊ शकते, एवढीच तुम्हाला आमची भावना आम्ही पोहोचवतो. आम्ही शांततेच्याच मार्गाने पुढे जाऊ, लोकशाही मार्गानेच जाऊ, हा लोकशाही मार्गानेच जाऊ, काय अडचण नाही.
सर्व तुमच्या भावना शास शासनाकडे पाठवतो मी सर्व. बिलकुल लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
सांगू द्या ना त्याला काय पाठवलं
नाही पाठवतो ना, ते देतो मी तिकडचे करून सांगतो उद्या डिटेल करतो.
पुन्हा येतील ना ते तिकडची चर्चा करून. हा, तर तुम्ही आलात, आमचं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. फक्त याच्यामध्ये काहीतरी हा तुम्ही जरा ते कंपनीचं जरा ते लय मोठं भानगडे बरं ती.
नाही, सर्व यंत्रणेने बोलावलं होतं. करतो, कृषीवाले आहेत करतो ते कंपनी उद्या.
मोताळा तालुक्यामध्ये गेले पैसे कमी आले
आमचं तर म्हणणं असं आहे साहेब की यांच्या कंपनीचा मोठा स्कॅम आहे, मोठा घोटाळा आहे, याचं ऑडिट झालं पाहिजे.
आहेच ना.
नाही, हे तर आपल्या आंदोलनामुळे जॉईन झाले. हे आपले विनायक आणि नितीननी चिखलीमध्ये उपोषण केलं, आम्ही तिथं त्या दिवशी कंपनीला दम देऊन त्याच्या बदली करून यांना आणलं.
नाही चांगलं के- आलं त्याने.
यांना आणलं म्हणजे नवीन माणूस द्या, हे आले.
नाही आला पण त्याने पण डिटेल करून आणलं. ते येतही नव्हतं जिल्ह्याचा,
पहिले पहिले जे होते ना ते चिखली अलीकडे येतच नव्हते.
नाही नाही, तो जुना तर येतच नव्हता, तो तर धमक्या द्यायचा लोकांना.
पण आता आले ते करू ते त्याचं.
शिवीगाळ, धमक्या.
तर आमचं तर सरकारला असं म्हणणं आहे की या कंपन्यांचं ऑडिटच होऊ द्या एकदा. असं म्हणले का तुम्ही?
मी तर काय बोललो?
नाही, ते हा नाही असं.
तर आम्ही डिटेल भाऊ तुम्हाला पाठवतो.
हा, तुम्ही आता वर चर्चा करून आम्हाला सांगा.
तेवढं थोडंसं आमचं ते वरती पाठवतो, जेवढं पॉझिटिव्ह आमच्याकडनं तेवढं होते करतो.
आम्ही आंदोलनावर ठाम आहोत, आमचं समाधान होईपर्यंत आम्ही काही हटणार नाही.
बरं का, एक फोन आहे बघा तुम्हाला सांगतो, आपल्या वन आता इथे कोणीच नाही दिसत मला.
नाही, ते नाही आणलं, ते मगाशी आले
त्यांनी काय केलेलं आहे, काही प्रस्ताव ऑलरेडी बनवलेले आहेत, त्याचा जर चांगला फॉलोअप घेतला ना.
नाही, सौर ऊर्जेचे बनवले, मगाशी
नाही, सौर
नाही साहेब,
बोलावलं होतं ते.
ऊर्जा नाही,
ते करू नका साहेब.
त्याच्या
मी तुम्हाला सांगतो, मी सुधीर मुनगंटीवारांना पण हे सांगितलं वनमंत्र्यांना मागच्या बैठकीत की तुम्ही सौर ऊर्जेचं कंपाऊंड हे बोगस आहे, महिनाभराच्या वर टिकत नाही. माझ्या गावात दोन वेळा आम्ही केलं. माझं गाव डोंगराळ भागात आहे.
हो नाही, त्यांनी सांगितलं बरोबर, ग्रामपंचायतून पण हे नाही.
सौर ऊर्जेचं नाही दादा, सौर ऊर्जेचं नाही. त्यांनी ना दार बारा बाय बाराचे चर, त्याच्यावर एक कंपाऊंड असे प्रस्ताव दिलेले आहे आपल्या इथले ऑलरेडी.
हम्म
हो, पण ते टोले असेल पाहिजे ना मग.
हो, पण ते कंपाऊंड कोणतं? ते कंपाऊंड मजबूत तारेचं मोठं कंपाऊंड पाहिजे.
हो ना, ते असेल पाहिजे, पण ते
ते पण.
पण सरकारनं योजना सौर ऊर्जेची आणली ना,
त्याच्यात नाही ना, त्या योजनेत नाही ना, सौर ऊर्जेवरच आहे ते सगळं, त्यामुळे ते पाठवावं लागेल.
हा, तर ते बोगस आहे ना. त्या बॅटरीचा मेंटेनन्स कोण करणार? ते टिकत नाही. ते महिन्याभरात सगळा खेळ खंडोबा होतो. ठेकेदार ठेकेदाराचे पैसे घेतो, काम करणारा काम करणार घेतो, ज्याचे त्याचे कमिशन घेऊन मोकळे होते, गेले लोक, मेले लोक. त्याच्यामुळं तो अर्जंट तुम्ही असं त्यांना सांगा की सौर ऊर्जेचा प्रस्ताव हे नको, कंपाऊंड आम्हाला दुसरं पाहिजे. आणि ती योजना जी आहे सौर शेतीच्या कंपाऊंडची, ती अशी दोन चार गावापुरती नका आणू, ती मोहीमच काढा शासनाने त्याची.
नाही, सर्व जे जेवढे.
जिथं गरज आहे प्रत्येक शेतात ते कंपाऊंड हवं तर पंचवीस टक्के हिस्सा तुम्ही आमचा घ्या शेतकऱ्यांचा, बरोबर आहे का चूक आहे? आम्ही वर्गणी देतो, पण अशा पद्धतीने हे इसेन्शियल याच्यामध्ये घ्या अशी विनंती आहे.
मला असं वाटतं इथं ब- बरेचसे अधिकारी आहे, मग ते भ्रष्टाचारच बंद करून टाका ना. कमिशन घेणं कशाला घेता? शेतकऱ्याला कोण खाता?